AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कोल्हापूर घोटी राज्य मार्गावरील विटे घाटात आज दिनांक 13 मे सकाळी एक भीषण अपघात झाला. या अपघातात अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ. किरण लहामटे यांच्या फॉर्च्युनर गाडीचा समावेश होता. फॉर्च्युनर MH 17 DF 9991 गाडीने अकोलेहून राजूरकडे जात असताना समोरून रॉंग साईडने भरधाव येणाऱ्या ट्रक MH 17 T 8496ने गाडीला जोरदार धडक दिली. या धडकेत फॉर्च्युनरचा पुढील भाग पूर्णतः चकणाचूर झाला असून गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. अपघात इतका जबरदस्त होता की परिसरात काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र सुदैवाने या अपघातात आमदार डॉक्टर लहामटे यांच्यासोबत प्रवास करणारे सचिन मंडलिक व गाडीचे चालक यांना कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. प्राथमिक माहितीनुसार गाडीत एकूण 4 जण होते आणि सर्वजण सुखरूप असल्याची माहिती आहे. अपघातानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून ट्रक चालकाविरोधात पुढील कारवाई सुरू आहे. या घटनेने स्थानिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून आमदार लहामटे यांच्या सुरक्षिततेबाबत स्थानिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.